नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आयुष्याची वाटचाल पुढे नेत असताना ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलो त्या समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून अनेकजण आपल्या अवतीभोवती वावरत असतात आणि त्या समाजासाठी काहीतरी देण्याच्या भूमिकेतून प्रवाहापासून लांब राहत ते आपली जबाबदारी पार पाडत असतात. होय, नवीन नाशिकमध्ये गेल्या अनेक वर्षे राहणाऱ्या आणि नेहमी देण्याच्या भावनेतून सकारात्मक ऊर्जा घेऊन जगणारं कुटुंब म्हणजे राहूल येवलेकर आणि विजया येवलेकर. सातपूर MIDCतील एका प्रतिष्ठित कंपनीमध्ये अभियंता म्हणून जबाबदारी पुढे नेतानाच समाजाच्या प्रवाहामध्ये नेहमीच दातृत्वाच्या भूमिकेतून त्यांनी आपलं काम पुढे नेलेलं आहे. सोबतच त्यांच्या पत्नी विजया येवलेकर नाशिकमध्ये एक आर्टिस्ट म्हणून आपली ओळख नेतानाच समाज घडवणाऱ्या शिक्षिका याला जोड देत समाजाच्या प्रवाहापासून लांब असलेल्या घटकांना नेहमीच ऊर्जा देण्याच्या भावनेतून राहूल येवलेकर आणि विजया येवलेकर यांनी आपली जबाबदारी पुढे नेलेली आहे. नाशिकच्या गंगापूर येथील जयशंकर विजयांगण सिनियर सिटीजन क्लबला पुस्तकांची भेट देत राहुल आणि विजया येवलेकर यांनी आपली एक सामाजिक बांधिलकी जपलेली आहे.
आज मी आपल्या विजयांगण जयशंकर याच्यात आलेलो आहे आनंद आश्रमामध्ये आणि हा जो उपक्रम आहे हा उपक्रम खरंच स्तुत्य आहे. विजय भाऊंनी जो काही आपली नोकरी वगैरे सोडून जे काही याला ह्या कार्याला वाहून घेतलं आहे ते खरोखरच खूप चांगलं आहे आणि इथे येऊन खूप आनंद होतो. इथलं वातावरण आणि त्यांच्यावर जी शंकर महाराजांची कृपा आहे ती अशीच त्यांच्यावर सदैव राहो, त्यांच्या हातनं असंच चांगलं कार्य घडो आणि त्या कार्यात आमच्या हातनं पण जर आम्हाला काही सेवा करायची संधी मिळाली तर ती पण आम्ही करायला तयार आहे. शंकर महाराजच्या आयुष्यात सुख आणि दुःख येतच असतात. माणसं हे आपल्यावर अवलंबून असतं की आपण सुख परिस्थिती कशी हाताळायची आणि त्या परिस्थितीतून स्वतःला कसं सावरायचं किंवा
नेहमीच सकारात्मक विचारांची पावलवाट पुढे नेत असतानाच ज्या समाजाने आपल्याला जन्माला घातलं आहे, ज्या समाजाने आपल्याला एक संस्कारांची दिशा दाखवली, या समाजासाठी राहूल आणि विजया येवलेकर यांचं योगदान नक्कीच मोलाचं राहिलं आहे. पुस्तकं माणसाला घडवतात, पुस्तकं आयुष्याला दिशा देतात आणि पुस्तकच जगण्याला एक सुंदर आयाम देत असतात. ह्या सकारात्मक विचारांवर ह्या परिवाराने आपली वाटचाल सुरू ठेवलेली आहे. एका जीवघेण्या अपघातातून वाचल्यानंतर, त्या प्रसंगातून सावरल्यानंतर ह्या परिवाराने आपलं बोनस आयुष्य समाजासाठी देण्याचा एक ठाम निर्धार करत आपली जगण्याची वाटचाल पुढे नेत असताना समाजाला एक दिशा देण्यासाठी राहूल आणि विजया येवलेकर सरसावलेत. गंगापूर येथील जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबच्या वाचनालयासाठी ह्या परिवाराने 101 पुस्तकांची भेट देत एक ग्रंथसंपदेच्या निमित्ताने एक माणुसकीची एक दिशा भक्कम केली आहे.
2024ला माझा आणि माझ्या मिसेसचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. त्या ॲक्सिडेंटमधनं आम्ही दोघांचा म्हणजे एक प्रकार पुनर्जन्म झाला आणि आमची गाडी पूर्णपणे नुकसान झालं गाडीचं. आणि गाडी बघून बऱ्याच जणांना म्हणजे आश्चर्य वाटायचं की हे दोघं जण कसं काय एवढ्या याच्यातनं वाचले आणि आम्हाला अशी खूप मोठी काही इंजुरी पण झाली नाही एवढा मोठा ॲक्सिडेंट होऊन. आणि ही सगळी आमच्यावर जी काही कृपा आहे ती शंकर महाराजांची कृपा आहे, त्यांच्या आशीर्वादानेच आम्ही वाचलो. तरी माणसाने म्हणजे ते क्षणिक म्हणजे त्या वेळेस असा मनात विचार आला की आपण जर दोघंही राहिलो नसतो तर काय झालं असतं. आणि माणसाने तेच कवटाळत न बसता माणसाने आनंदी राहिला पाहिजे. आपला आजचा दिवस आपला आहे आणि त्या दिवसाचा पूर्णपणे उपभोग घेतला पाहिजे.
समाज आपल्याला घडवत असतो आणि ह्या घडण्यातूनच माणसाचे आयुष्य नकळतपणे एका संस्कारांच्या दिशेने जात असताना माणुसकी जपणारं आणि त्याच ताकदीने ज्या समाजाने आपल्याला जन्माला घातलं त्या समाजाप्रती आपली असलेली बांधिलकी पुढे नेत असताना येवलेकर परिवारासारखे अनेक समाजघटक ही दिशा भक्कम करत असतात. नाशिकमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी एक आनंदाचं किंबहुना मावळतीकडे झुकलेलं आयुष्य पुढे नेत असताना संस्कारांची सावली जपणारं समाजाप्रती बांधिलकी जपणारं जयशंकर विजयांगण सिनियर सिटीजन क्लबच्या निमित्ताने एक चांगलं ठिकाण उभं राहिलं आणि येणाऱ्या काळामध्ये समाजातून नष्ट होणारी एक संस्कारांची पिढी जपण्यासाठी नाशिक येथील गंगापूर गावाजवळ जयशंकर विजयांगण सिनियर सिटीजन क्लब आणि शिवसुमन आनंद आश्रमच्या निमित्ताने एक चांगला प्रकल्प ज्येष्ठांना आधार देणारा ठरतो आहे. आणि ह्या प्रकल्पासाठी राहुल आणि विजया येवलेकर यांच्यासोबतच त्यांची आर्किटेक्ट असलेली मुलगी नुपूर यांनी दिलेलं पुस्तकरूपी दान नक्कीच समाजाच्या ह्या प्रवाहाला भक्कम करणार आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी, गंगापूर. धन्यवाद.